मराठ्यांचे आराध्य शिवछत्रपतींना या ठिकाणी पुष्पहार अर्पण होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज चौकात जरांगे पोहोचले. त्यांच्यासोबत आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गिरीश महाजन आणि दीपक केसरकर सुद्धा आहेत.
या दोन्ही पवित्र हातातून हा पुष्पहार अर्पण होत आहे.
छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला माल्यार्पण मुख्यमंत्री करत आहेत.
मी या ठिकाणी सन्माननीय मनोजदादा आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना विनंती करतो, आपण हार अर्पण करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आवाज महाराष्ट्राच्या कणाकणापर्यंत गेला पाहिजे.
छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला माल्यार्पण मुख्यमंत्री आणि मनोज जरांगे यांनी केलेलं आहे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय?
हे दोघे संवाद साधतील आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हातून ज्यूस पिऊन जरांगे उपोषण सोडणार आहेत.
अरे तुमचं आमचं नातं काय?
काल सकाळी 11 वाजता त्यांच्या उपोषणाला सुरुवात झाली होती आणि एकतर मुंबईत विजयाचा गुलाल उधळू किंवा मग हे आंदोलन, हे भगवं वादळ थेट मुंबईतल्या आझाद मैदानात पोहोचेल असा ठाम निर्धार जरांगे आणि आंदोलकांनी केला होता.
या ठिकाणी मराठ्यांच्या आरक्षणाच्या लढ्याचा ऐतिहासिक क्षण आणि या ऐतिहासिक क्षणाचे
मात्र आता विजयाचा गुलाल उधळण्याची तयारी सुरू आहे.
जे खऱ्या अर्थाने
काही क्षणात हा विजयाचा गुलाल उधळला जाईल. जल्लोष केला जातोय, आतषबाजी केली जाते, जोरदार घोषणाबाजी केली जाते, फुलांचा वर्षाव केला जातोय.
या ठिकाणी सन्माननीय दीपक केसरकर साहेब, गिरीश महाजन साहेब यांनी छत्रपतींना पुष्पहार अर्पण केलेला आहे. आणि आज या ऐतिहासिक क्षणासाठी मराठ्यांचे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील साहेब आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब या दोघांनी शपथ घेतली होती, मराठा समाजाला न्याय मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही, आणि ती शपथ पूर्ण होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करायचं. या दोन्ही योद्ध्यांनी.